ही सर्वसामान्य लोकांची विजय आहे म्हणजे माझा जरी विजय जरी असला तरी सर्व सामान्य तळगाळातील कार्यकर्ते सर्वसामान्य तळगाळातील जे मतदार आहेत त्यांचा जो भक्कम आमचा महाशक्तीचा म्हणजे अदृश्य शक्ती होती जी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची होती याच्या माध्यमातून हा विजय आम्ही खेचून आणलेला आहे ही जी दडपशाही हुकुमशाही या मतदारसंघात चालली होती ते लोकांनी त्याला घरी बसवलं आहे सर्व पद आपल्याच घरात आणि जी धनशक्तीची लढाई होती ती जनशक्ती नक्कीच जिंकली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास पर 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 आम्ही नक्कीच करू विजयाचं श्रेय कोणाला देणार विजयाचं श्रेय खरं म्हणजे माझे वडील आणि आमचे जे आता जे मार्गदर्शक आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांना देणार मी आपण भविष्यात कुठल्या पक्षात घेणार नाही आम्ही जय चव्हाण साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही आम्ही काम पक्ष म्हणजे सर्व आता कार्यकर्ते बसू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ पण जे आमचे आहेत विकासाच्या दृष्टीने आम्ही नक्कीच याचा योग्य ते निर्णय घेऊन म्हटलं अपक्षांना निधी देणार नाही त्यामुळे आता त्याकडे तुम्ही कसं बघता नाही आम्ही निधी खेचून आणू शकतो एवढी धमक आमच्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची आणि सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि तेवढी ताकद आम्ही अपक्ष राहून मी सर्वांचे आभार मानतो की अपक्ष निवडणूक साधी नव्हती हो म्हणजे एक विरुद्ध सगळ्या पक्षाची ताकद रसत आणि विरुद्ध आम्ही अपक्ष लढलो नक्की ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्याचे सर्वांचे मी आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद करतो आणि हे मी आयुष्यभर विसरणार नाही एकंदरी शिवसेनेने तुम्हाला मदत केली होती कारण उमेदवार तुमच्या बाजूला होते एपी फॉर्म दिला होता संजू परवाने त्यांची मदत झाली का आम्ही जरी तुम्ही त्यांनाच विचारू शकता पण खरं म्हणजे सांगायचं गेलं तर दीपक भाईसह दोनदा येऊन भरारी मारायला बघितलं गेल्या जिल्हा परिषदसह माझ्या विरोधात त्यांनी काम केलं मी शिंद म्हणजे शिवसेनेत काम करत होतो त्यांनी भरारी मारली होती पण त्यावरसोबत ते नाके पडले आणि आता तोंड कशी पडले आहेत म्हणजे ह्या टायमालासं आले होते की माझा कुठलाही त्यांचे उमेदवार जे त्यांना अधिकृत उमेदवार माझ्याबरोबर होते माझ्या पॅनलबरोबर आणि तरी पण ते भाजपला मिळाले होते म्हणजे दर टायमाला ते स्वभाव आहे की विरुद्ध दिशेने काम करायचं आणि कसं आहे हा त्यांना चपराक आहे म्हणजे हे येणे म्हणजे त्यांना चार दिवस झोप पडणार नाही आणि ही सुरुवात आहे म्हणजे कसं आहे जे त्यांचा स्वभाव आहे बोलायचं का आणि करायचं आहे हे ते नाकेत उणी पडलेले दीपक मी आपले की करताना आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणजे जे आमदार की भोगता त्यांनाच गाडायचं काम जे करताय ते कुठेतरी तुमच्या भविष्यातले इलेक्शन मध्ये तुम्हाला जनता नाही तसं काय नाही ही हुकुमशाही होती मोडायची होती आपल्या कुठल्या व्यक्ती विरुद्ध ही लढाई नव्हती आपल्या प्रवृत्ती विरुद्ध लढाई होती आणि सर्व ग्रामस्थांनी आपल्याला साथ दिली आणि धनशक्ती जनशक्ती हा विजयी झालेला आहे नक्कीच आपण सामाजिक आपलं काम चालूच आहे था। पण भविष्य दिवशी रोजगारच्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहेत था। आणि त्या दृष्टीने आपली सर्व टीम असतील काजरेकर असतील मॅडम असतील आता टी व्ही मॅडम निवडून आले आहेत बाकी सर्व आमचे जे आमचे पंचायत समिती थोड्या मताने जरी हे आले असतील तरी नक्कीच त्यांना साथ घेऊन आम्ही विकासाचा झेंडा नक्कीच पडको विजयाचं श्रेय जे आहे ते कोणाला देणार विजयाचे आमचे जे वडील आहेत जे स्वर्गवासी फ्रान्सिस तमा डिसोजा यांनी जे कार्य केलं होतं आणि त्यांना आणि मी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय रवींद्र चव्हाण साहेबांना देणार आहे अदृश्य शक्ती त्या तुमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात होती ती रवींद्र चव्हाणांची होती की मुख्यमंत्र्यांची होती नाही अदृश्य शक्ती ही सर्वसामान्य जनतेची होती हे काहीतरी गैरसमज पसरणं आलं आहे की अदृश्य शक्ती अदृश्य आहे पण लोकांचा ट्रेंड तेच उमेदवार जे देत होते त्या विरुद्ध लोकांचा असंतोष होता आणि त्याचा हा धनशाही विरुद्ध ही लोकांची लढाई आहे अन्यथा आपण पोलीस कारवाईस पात्र राहाल त्यामुळे